राफेल विमान हे भारतीय वायुसेना आणि नौदलासाठी एक गेम चेंजर असं अस्त्र आहे. राफेलमुळे भारताची ताकद आणखीनच वाढलेली आहे. शत्रूच्या आव्हानांना तोंड देण्यासाठी भारताचं राफेल सज्ज झालंय. पाहूयात.
भारताचा राफेल पाकिस्तान फेल. राफेलची शक्ती पाकिस्तानला धास्ती. राफेल हवेत झेपावणार, पाकिस्तानला लोळवणार. भारताच्या ताफ्यातील मिराज, जॅग्वार नंतर अजून एक ताकदवान शस्त्र आहे, ते म्हणजे राफेल. भारताच्या ताकदवान राफेल पुढे पाकिस्तान फेल होणार आहे, कारण आज राफेलनं दाखवलेल्या शक्तीनंतर पाकिस्ताननं धास्ती घेतली आहे. त्यामुळे भारताला डोळे दाखवण्याआधी पाकड्यांनी विचार करावा, अन्यथा भारताची ही ताकदवान ब्रह्मास्त्र पाकिस्तानला खाक केल्याशिवाय राहणार नाही. राफेल हे अग्निरोल विमान आहे, जे हवा ते हवा, हवा ते जमीन, अण्वस्त्र हल्ला, जहाज विरोधी हल्ला आणि गुप्तचर मिशनसाठी सक्षम आहे. राफेलचा 2450 किलोमीटर ताशी वेग आहे. 3700 किलोमीटर एवढी राफेलची रेंज आहे. लांब पल्ल्याच्या मिशनसाठी राफेलचा उपयोग करण्यात येतोय. राफेल 50,000 फुटापर्यंत उड्डाण करू शकतं. राफेल चीनच्या J-20 आणि पाकिस्तानच्या F-16 पेक्षा सरस आहे. राफेल 9000 किलो वजनाची शस्त्र वाहू शकतं. यामध्ये मिटीऑर हवा ते हवा, स्काल्प हवा ते जमीन आणि हॅमर मिसाईल्स काम करू शकतात. तसंच 2500 राऊंड्स मिनिट क्षमतेनं गन वापरली जाऊ शकते. राफेलमध्ये RBE2 AESA radar आणि ऑप्टॉनिक सेन्सर्स आहेत, जे 100 किलोमीटर अंतरावर 40 टार्गेट्स एकाच वेळी ओळखू शकतात.
राफेल हे फिफ्थ जनरेशन एअरक्राफ्ट आहे, जे आपल्याला फ्रान्सकडनं मिळालेलं आहे. याच्यावर अण्वस्त्र आणि नॉर्मल क्षेपणास्त्र दोन्ही जाऊ शकतात. त्यामुळे जर उद्या अण्वस्त्र विमानातनं टाकण्याची वेळ आली, जशी की त्यांनी हिरोशिमा आणि नगासाकीवर टाकली होती, तर या विमानांचा वापर करता येतो. ही सुपरसॉनिक विमानं असल्यामुळे यांना रडारवर पकडणं थोडंसं अशक्य असतं आणि ती अतिशय वेगाने जातात, त्यामुळे त्यांना रडारने ट्रॅक सुद्धा करता येत नाही आणि काही अंशी ती स्टेल्थ विमानाचं सुद्धा काम करू शकतात.
राफेलनं अफगाणिस्तान, लिबिया, माली, इराक आणि सिरियामध्ये यशस्वी मोहिमा पूर्ण केल्या, ज्यामुळे त्याची विश्वासार्हता सिद्ध झाली आहे. दरम्यान हे राफेल आता पाकिस्तानशी दोन हात करण्यासाठी सज्ज झालाय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.